निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नारायणगाव येथे गांजा विक्रीसाठी आलेल्या कोतुळ येथील एकास अटक करण्यात आली आहे. या व्यक्तीकडे तब्बल एक लाख दोन हजार पाचशे रुपये किमतीचा दहा किलो दोनशे पंच्याहत्तर ग्राम ग्रॅम गांजा पकडण्यात आला आहे. या गांजासह एक लाख बत्तीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल यावेळी जप्त करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखा व नारायणगाव पोलीस स्टेशनची ही संयुक्त कारवाई कौतुकास्पद ठरली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकातील सहाय्यक फौजदार दीपक साबळे, पोलीस हवालदार संदीप वारे व अक्षय नवले जुन्नर विभागात पेट्रोलिंग करत असताना गोपनीय बातमीदारामार्फत गुन्हे शाखेच्या पथकाला बातमी मिळाली. इसम नामे मुनवर सय्यद राहणार कोतुळ तालुका अकोले हा त्याच्या ताब्यातील मोटारसायकलवर नारायणगाव मांजरवाडी रोडवर गांजा विक्री करण्यासाठी येणार आहे अशी माहिती पोलिसांना प्राप्त झाली. मिळालेल्या बातमीच्या आधारे गुन्हे शाखेच्या पथकानं नारायणगाव पोलीस स्टेशन स्टाफ यांच्यासह सदर ठिकाणी सापळा लावून संशयित इसमाला ताब्यात घेतलं. त्याला त्याचं नाव पत्ता विचारला असता त्यानं त्याचं नाव मुनवर अली सय्यद वयवर्षे अठ्ठेचाळीस राहणार कोतुळ तालुका अकोले जिल्हा अहिल्यानगर असे सांगितले. पंचांसमक्ष त्याची झडती घेतली असता त्याच्या मोटारसायकलला पाठीमागच्या बाजूला पोत्यामध्ये भरलेला दहा किलो दोनशे पंच्याहत्तर ग्ला ग्रॅम गांजा मिळून आला. सदर इस्माकडील मोटारसायकल तसेच गांजा असा एकूण एक लाख बत्तीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल पंचांसमक्ष जप्त करण्यात आलाय. सदर आरोपीची वैद्यकीय तपासणी करून पुढील तपासणी कामी नारायणगाव पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिला आहे. सदरची कार्यवाही पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप गिल्ल साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस पोलीस निरीक्षक अविनाश श्रीमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, सहाय्यक फौजदार दीपक साबळे, पोलीस हवालदार संदीप वारे, पोलीस हवालदार अक्षय नवले, पोलीस हवालदार राजू मोमीन यांच्यासह नारायणगाव पोलीस स्टेशनचे police sub inspector Somshekhar Sete, police sub inspector Dadas Patil, police हवालदार मंगेश लोखंडे, पोलीस शिपाई सोमनाथ डोके, पोलीस शिपाई सत्यम केळकर यांनी ही कारवाई केली आहे. Rajsatta news bureau, Junnar. Doctor Kanade hospital laparoscopy centre Rahata, Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मुळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.